घोषणा केल्यात, वचनं दिलेली आहेत. शेतकऱ्यांची कर्जमाफी देखील आम्ही म्हणालोय. आणि म्हणून सांगतो, हे शब्द देणारं सरकार आहे, शब्द पाळणारं सरकार आहे. आणि म्हणून जे जे काही आम्ही बोललोय ते ते टप्प्या टप्प्याने आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणणार नाही, कारण शेतकरी आमचा मायबाप आहे, अन्नदाता आहे. मी मुख्यमंत्री असताना 2.5 वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या निधीमध्ये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मोबदला, इतर योजना, शेतकरी सन्मान योजना 45,000 कोटी रुपये आपल्या महायुती सरकारने वाटले शेतकऱ्यांना. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी असं झालं नव्हतं. आणि तुम्ही देखील भरभरून या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आशीर्वाद दिला, आदिवासी समाजाने दिला, लाडक्या बहिणींनी दिला, लाडक्या शेतकऱ्यांनी, लाडक्या माझ्या भावांनी. आणि 232 विधानसभेत 288 पैकी 232 आमदार तुम्ही निवडून दिले.